तुकाराम महाराज एका मुमुक्षुला विशेष प्रकारचा आजचा उपदेश करताय. जगाच्या पाठीवर जर तुम्ही आम्ही पाहिलं तर जगतामध्ये अनेक लोक तुम्हाला आम्हाला दिसतात. अनेक लोक जरी या जगतामध्ये असले तरी याच्यामध्ये विशेष प्रकारे या जगतामध्ये तीन प्रकार पडतात. फक्त कीर्तन सुरू होण्याच्या आधी एकच सांगतो, मनाच्या कानी ऐकावे, बोल बुद्धीच्या डोळा देखावे. मनाचे कान करून जर कीर्तन श्रवण केलं तर तुम्हाला महाराज ते कीर्तन कळलं नाही तर मग डोक्यावरून गेलं तर माझा काही त्याच्यामध्ये दोष नाही. महाराज जगाच्या पाठीवर जर पाहायला गेलं तर अनेक लोक आपल्याला दिसतात, पण अनेक लोक जरी असले तरी प्रकार मात्र त्याच्यामध्ये तीन पडतात. काही लोक या जगतात बद्ध असतात, काही लोक या जगतामध्ये मुमुक्षु असतात, तर काही या जगतामध्ये मुक्त असतात. बरं, बद्ध असतात, मुमुक्ष असतात, मुक्त असतात, पण का हो महाराज बद्ध कोणाला म्हणायचं, मुमुक्षु कोणाला म्हणायचं आणि मुक्त कोणाला म्हणायचं आम्हाला सांगा जरा. तर याच्या संबंधाने जर विचार करायचा झाला तर ज्ञानोबाराय म्हणतात बद्ध कोणाला म्हणायचं, अंगामनची रुची यावे, ये तुलनी कृतकृत्य नाटवे, तरी करणे याची निनावे भलतेचे करे. श्री ज्ञानोबाराय बद्धाच्या संबंधाने विशेष अशी प्रकारची उपमा देतात. बद्ध कोणाला म्हणायचं, ज्याला विहित कर्म कोणतं, निषिद्ध कर्म कोणतं, काम्य कोणतं, कर्म कोणतं, प्रायश्चित कर्म कोणतं, याला कोणत्याच प्रकारची जाण नाही, फक्त स्वतःच्या मनाला येईल तसं आचरण करतो, पण त्याच्या संबंधानं कृतकृत्यता परी नाठवे. जसं एखादा मद्यपान करणारा मनुष्य जे असतो, बाजारात जातो, एखाद्या दारूच्या दुकानात जातो, त्याला दारू आवडते म्हणून दारूची बॉटल घेतो, पण ते दारू पिल्यानंतर मला मात्र माझ्यामुळं काय काय होणार आहे, माझ्याच याच्यावर शरीरावर त्याचा परिणाम काय काय होणार आहे याची कोणत्याच प्रकारची पडताळणी करत नाही. किंवा ज्ञानोबाराय म्हणतात तो असं सुद्धा विचार करत नाही, परिपाप मज होईल का नरक यातना येईल, हे काहीच ना पुढील देखे ना जो. मग दारूचं उदाहरण नाही, इतरत्र जे मनुष्य देव कृत्य करतोय ते कृत्य स्वतःच्या मनाला वाटलं असं करतोय, स्वतःच्या मनाला वाटलं असं करतो, पण त्याच्या संबंधानं मला पाप होणार आहे का त्याच्या संबंधाने मी नरकाला जाणार आहे, हे कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाही, तो स्वतःच्याच मनाप्रमाणे वागत राहतो, याला म्हणायचा बद्ध. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.
मग आता लक्षात ठेवा बरं का, हे शेवटपर्यंत मी तुम्हाला विचारणार. स्वतःच्या मनाप्रमाणे आचरण करतो त्याला काय म्हणायचं? बोला चला, जेवले ना तुम्ही? जेवले का नाही? आता हे पण मी सांगायचं की तुम्ही जेवले का नाही, बोलत चला, जेवले ना मग बोलत चला. स्वतःच्या, कारण की एकट्यापुरतं मला कीर्तन आवडत नाही. काय म्हणतात तुकाराम महाराज, काहीच नाही, तू आपलं घरी जा, दुसरं काय संवादानं कीर्तन करायला मला आवडतं. मग लक्षात घ्या, स्वतःच्या मनाला येईल उचल पचल असं वागतो, मात्र कोणत्याही प्रकारचं कोणतं निषिद्ध कर्म आहे, कोणतं विहित कर्म आहे, कोणतं काम्य कर्म आहे, कोणतं महाराज कर्म, याच्याप्रमाणे तो विचार करत नाही, फक्त स्वतःच्याच मनानं आचरण करतो, याला काय म्हणायचं? बद्ध म्हणायचं. पहिला प्रकार पडतो बद्ध, स्वतःच्या मनाप्रमाणे आचरण करतो तो बद्ध. काही लोक महाराज मुमुक्षु असतात तर काही मुक्त असतात. मग महाराज मुमुक्षु नाही घ्यायचा, कारण की तो आजचा आपला अधिकारी आहे. मग मुक्त कोणाला म्हणायचं? ज्ञानोबरायच्या संबंधानं जर विचार केला तर ज्ञानोबाराय म्हणतात जो कामना मात्र न घेपे, मोह मळे न लिंपे, जळी जळे न शिंपे पद्मपत्र. ज्ञानोबरायनं त्याच्याकरता गोड उदाहरण दिलं बरं का, लक्षात घ्या. काय हा बरं, मग मला वाटलं विठाला विठाला विठाला.
विठ्ठल.
मग ज्ञानोबाराय त्या महाराज मुक्ताच्या संबंधाने व्याख्या करत असताना ज्ञानोबाराय म्हणतात, कामना मात्र न घेपे मोहमळेन लिंपे जळी जळेन शिंपे पद्मपत्र. तुमच्या गावाजवळ एखादं सरोवर असेल का नाही तळ, मग तळ्यामध्ये कोणती फुलं असतात? कमलाची फुलं. मग कमलाची फुलं जी तळ्यामध्ये असतात ती पाण्यावर चिटकून असतात का पाण्यापासून ईदभर वर असतात? पाण्यापासून ईदभर वर असतात. ज्ञानोबाराय म्हणतात जळी जळी न शिंपे पद्मपत्र, ज्याप्रमाणे मात्र पाण्यामध्ये राहून पाण्याचा स्पर्श सुद्धा करून घेत नाही, तसं संसारामध्ये राहून संसाराचा स्पर्श सुद्धा करून घेत नाही. सारं गाव पंढरी क्षेत्राला जायचं म्हणले सावतोबा, म्हणले येता का पंढरी क्षेत्राला? म्हणले नाही नाही नाही. म्हणले बरं आहे आमचं, आमची माळियाची जात माळियाची जात, आमची माळियाची जात माळियाची जात, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, आमा हाती मोठ नाडा हाती मोठ नाडा. सारं गाव पंढरी क्षेत्राला जायचं, पण मात्र आमचे सावता महाराज या संसारामध्ये शेतीमध्ये काम करायचे, पण शेतीमध्ये या संसारामध्ये राहून सुद्धा त्याचा स्पर्श सुद्धा करून घेतला नाही. कामना मात्र न घेपे मोहमळेन लिंपे जळी जळेन शिंपे पद्मपत्र. महाराज म्हणले जसे जळामध्ये कमळा असतात पण पाण्याचा स्पर्श करून घेत नाही, तसं संसारात राहून संसाराचा स्पर्श करून घेत नाही, याला म्हणायचा मुक्त. किंवा महाराज म्हणतात सामान्य तो पाहिजे साधारणी देखीजे, निर्धारिता जाणीजे सोयजयाची. पण का हो महाराज हे मुक्त मानणारे असे असतात, संसारात राहून संसाराचा स्पर्श करून घेत नाही, मग हे दिसतात तरी कसे? बरं आपल्याला किती डोळे असतात? दोन डोळे. मग मुक्त असतो त्याला काय चार डोळे असतात का? बरं आपल्याला दोन हात असतात म्हणून मुक्ताला काय चार हात असतात का? महाराज म्हणले आपल्याला दोन पाय म्हणून काय त्याला चार पाय नसतात, किंवा आपल्याला मात्र दोन कान म्हणून त्याला चार कान नसतात. तुमच्या आमच्यासारखा सामान्यत्व पाहिजे, साधारणी देखीजे निर्धारिता जाणीजे सोय जयाची. तुमच्या आमच्यासारखा सामान्य दिसतो. नवे नवे मुक्ताची लक्षणं करत असताना ज्ञानोबाराय म्हणतात त्यांच्या जीवनातली जर लक्षणं पाहिली तर तैसा वियोग जेने दुःखे विपत्ती शोक पोखे, ते स्नेह सांडोनी सुखे उदास होते. त्यांचं जर समाजाविषयी घराविषयी जर संताचं मुक्ताचं वर्तन जर पाहिलं तर महाराज म्हणतात ते कसे असतात, तर महाराज म्हणतात तैसा वियोग जेने दुःखे विपत्ती शोक पोखे. ते समाजाच्या संबंधानं घराच्या संबंधानं महाराज म्हणले जास्त लळा धरत नाही, जास्त प्रेम धरत नाही. का बरं? त्यांच्यावर जर प्रेम धरलं आणि त्यांचा ना आपला जर वियोग झाला का त्या वियोगामुळे आपल्याला दुःख येईल. त्याच्या संबंधानं मुक्ताच्या व्याख्या करत असताना महाराज म्हणतात ते तैसा वियोग जेने दुःखे विपत्ती सुख पोखे, ते स्नेह सांडोनी सुखे उदास होते. स्नेह नाम प्रेम करायचं, त्यांच्यावर प्रेम धरत नाही. मग का हो महाराज ते घरावर प्रेम धरत नाही पण मात्र देहावर तरी प्रेम धरत असतील का नाही? आता जर समजा आपण कुठेही जरी आता आम्हाला मुक्कामी राहण्याची बारी येते, कोणाच्या जर बाथरूममध्ये जर स्नानाकरता गेलो तर मात्र अनेक असे साबणं असतात, अनेक अशा शॅम्पू असतात, अनेक असे अनेक अनेक प्रकारच्या ट्यूब वगैरे असतात. बरं असू नये या मताचा मी नाही, कारण की मला सुद्धा साबण स्नान करता लागतेच, पण मात्र हे साबण नसल्यावर जमतं का नाही? जमतं, पण तरी पण तुम्हाला आम्हाला साबण लागतंय, शॅम्पू लागतंय, याचा अर्थ तुमचा आमचं कशावर प्रेम आहे?
देहावर प्रेम आहे. पण मात्र संताची मुक्ताची व्याख्या करत असताना महाराज म्हणतात तरी या देहावरी उदास वायशी या परी उखिता जायसा बिढारी बैसलाशे, उखिता जायसा बिढारी बिढारी नाम पाहुणा. आता समजा मी इथं कीर्तना करता आलो, मी महाराज म्हणलं आज समजा जायचं तर जाऊ शकतो गाडी असल्यामुळं, पण समजा जर मी इथं पाहुणा राहिलो का उद्या उठून जाणार आहे घरी माझ्या, काही इथंच थांबणार आहे? मी इथंच थांबणार आहे का सकाळी निघून जाणार आहे? सकाळी निघून जाणार आहे. नाही गेलो तरी तुम्ही काढून देणार आहे, कारण की उद्या दुसरा पाहुणा येणारच का नाही कीर्तन करते, त्यामुळे मी कशाला कालचा शिळा ठेवला जाईल. मग लक्षात घ्या बरं का. मग महाराज म्हणतात उखिता जायसा बिढारी पैशाला असे बिढारी नाम पाहुणा. ज्याप्रमाणे एखाद्या घरी जर पाहुणा आला तर तो पाहुणा उद्या सकाळी निघून जातो का? त्याला माहितीये या हे लोक जरी म्हणले महाराज तुमचंच घर आहे तुम्ही राहा, पण हे आपलं घर नाही आहे, इथलं जेवण आपले नाही आहे, इथले पाहुणे आपले नाही आहेत, इथले लोक आपले नाही आहेत. का बरं महाराज म्हणले त्याच्या संबंधाने तो उदास राहतो, त्याला माहिती आहे हे आपलं नाहीच आहे. ह्योच असा पाहुणा मात्र त्या गावामध्ये उदास असतो, तसे माझे संत महाराज देहावर उदास. बरं मात्र देहावर उदास या अजून महाराज म्हणले पण बायकोवर तरी प्रेम असेल ना. महाराज म्हणले मुक्ताच्या संबंधाने व्याख्या करत असताना ज्ञानोबाराय म्हणतात सावली सरिसेची आशे परिये असोनी निजे जैसे, स्त्रियेचे जैसे लवलुप्य नाही. मुक्ताच्या व्याख्या करत असताना महाराज म्हणले त्यांचं स्त्रीवर सुद्धा लवलुप्य नसतंय. तुम्हा आम्हाला म्हणलं अरे चला म्हणले नानां चांगला सप्ताह ठेवला, चला म्हणले कीर्तन, नको नको म्हणतो, बायको माझी घरी एकटीच आहे. बायको एकटीच घरी आहे म्हणजे विशेष कोणावर प्रेम आहे? कोणावर प्रेम आहे? पत्नीवर प्रेम आहे, आपल्या स्त्रीवर प्रेम आहे. पण महाराज म्हणतात मुक्ताच्या व्याख्या करत असताना तर या महाराज म्हणतात सावली सरिसेचे असे पर हे असोनी निजे जैसे स्त्रियेचे जैसे लवलुप्य नाही. आपल्या स्त्रियेवर लवलुप्य ठेवत नाही, आपल्या देहावर लवलुप्य ठेवत नाही, नवे नवे समाजाच्या संबंधानं विशेष स्नेह धरत नाही. नवे नवे महाराज म्हणतात त्यांची स्थिती मग महाराज त्यांच्या घरावर तरी त्यांचं प्रेम असेल ना. महाराज म्हणतात नाही का वृक्षाची सावली वाटे जाता मिनली, घरावरी ते तुली असता नाही. त्यांचं प्रेम घरावर नाही, त्यांचं प्रेम पत्नीवर नाही, त्यांचं प्रेम समाजाविषयी मात्र परमार्थाच्या संबंधानं आहे, पण जास्त लवलुप्याच्या संबंधानं नाही. मात्र महाराज म्हणतात नवे नवे त्यांची स्थिती कशी असते, ज्ञानोबराईनं त्याच्याकरता उदाहरण दिलं. पण मात्र माणसाला एवढी लाज वाटली पाहिजे बरं का आपल्याला. आपल्याला आपण ज्ञानी आहेत का पशु ज्ञानी आहेत? आपण ज्ञानी आहेत. मग आपली उपमा पशुला दिली पाहिजे का पशुची उपमा आपल्याला दिली पाहिजे? हा, आपली उपमा पशुला दिली पाहिजे. पहा म्हणले ती माणसं कशी चांगले कपडे घालतात, अमकं करतात, पहा पशूंनो म्हणले, असं म्हणलं पाहिजे का नाही? पण मात्र तुमच्या आमच्याकरता पशुची उपमा ज्ञानोबाराय देतात. ज्ञानोबाराय म्हणतात प्रज्ञा जे झाली ती वस्तू किराली, गोरुवे बैसली रुखातळी. महाराज म्हणले आता आमच्या मुंबईमध्ये तर काही गुरं राहिलीच नाही, मग मात्र तुमच्याकडे गुरंढोरं असतील का नाही? मग समजा गुरंढोरं जर सकाळी जर चरण्याकरता एखाद्या ठिकाणी सोडून दिली तर ती संध्याकाळी घरी येतात का तिथंच राहतात? घरी येतात, कारण की त्यांना माहित आहे का हे जे ठिकाण आहे ते आपलं नाही, त्याच्यावर ते उदास राहतात. किंवा पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती,
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती,
आ पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती.
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती.
आ ते का गुंतोनिया राहती, ते का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी, ते का
गुंतोनिया राहती, एका गुंतोनिया राहती,
तैसे असावे संसारी.
तैसे असावे संसारी.
ज्याप्रमाणे ज्ञानोबरायची ओवी आली त्याचप्रमाणे तुकोबरायचं सुद्धा प्रमाणे महाराज म्हणतात प्रज्ञा जी झाली ती वस्तू किराली आणि गोरवे बैसली रुखातली. ज्याप्रमाणे गुरं मात्र बसतात पण उदास होऊन महाराज संध्याकाळी घरी येतात, तसंच महाराज नाथ महाराज म्हणतात पक्षी अंगणी उतरती एका गुंतून या राती. परत मात्र ज्ञानोबरायनं जशी ओवी तसंच नाथाचं प्रमाणे बघा, वस्ती कर वस्ती आला प्रातकाळी उठवणी गेला. त्याचप्रमाणे मात्र ज्ञानोबरायची सुद्धा ओवी आली. म्हणजे यांच्या बोलण्यामध्ये साम्य दिसतं. सांगायचा यथार्थ काय आहे, जे देहावर उदास असतात, जे पत्नीवर उदास असतात, जे घरावर उदास असतात, महाराज म्हणतात ऐसा चिन्नी चिन्नी तू देखपा केवळ तोची मुक्तो, आशा पाश रहितू वळकपा. अशा चिन्हांनी जो युक्त आहे, अशा चिन्हांनी म्हणजे कशा चिन्हांनी, आशा पास रहितू वळकपा. किंवा महाराज म्हणतात गेले आशा पास निवारोनी, गेले आशा पास.
गेले आशा निवारोनी, गेले आशा पाश, निवारोनी गेले आशा पाश.
आ भक्त ऐसे जाना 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 आ घाई नाही करायची. भक्त ऐसे जाना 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 आ जे देई उदास. भक्त ऐसे जाना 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 आ जे देई उदास.
भक्त ऐसे जाना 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 दे उदास,
आ जे देई उदास. भक्त ऐसे जाना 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 आ जे देई
जाना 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 दे दे उदास.
गेले आशा पाश निवारोनी निवारोनी गेले आशा पाश, निवारोनी विषय तो त्यांचा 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 झाला नारायण. विषय तो त्यांचा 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 झाला नारायण. विषय तो
त्यांचा त्यांचा त्यांचा
झाला
झाला नारायण. विषय तो त्यांचा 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 झाला नारायण.
मला जरा विलंबित म्हणायची सवय आहे आणि महाराज या चाली, कारण की बाबा सांगत असं मी महाराज यांच्या सोबत राहिलो. आमचे सद्गुरू परमेश्वर महाराज जायबाई भजनाचे भीष्म, आणि त्यांच्या या चाली आहे सगळ्या, त्यांच्या त्यांनी शिकवल्या माधवराव महाराज सुकाळे. ते माधवराव महाराज सुकाळे म्हणजे बंकट स्वामीचे शेवटचे शिष्य, आणि या त्यांच्याकडून आलेल्या चाली आहेत. आणि बरं का, माझं माफ करा मला, तुमचं मला जमत नसेल किंवा माझं पण कसं असतं माहिती आहे का, हायवेला गाडी चालवणं सोपं असते, पण ट्रॅफिकमध्ये चालवणं स्लो कठीण असते. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो, आपला विषय चालला होता ऐसा चिन्नी चिन्नीतून ती कपा केवळ तोची मुक्तू, आशा पास रही तू ओळखपा. हे जे महाराज म्हणले लक्षणं सांगितले, अशा चिन्हांनी जो युक्त असतो त्याला महाराज मुक्ताची व्याख्या असे म्हणतात. म्हणून स्वतःच्या मनाप्रमाणे आचरण करतो त्याला काय म्हणायचं? बद्ध म्हणायचं. आणि संसारात राहून त्याच्यापासून अलिप्त राहतो त्याला काय म्हणायचं? त्याला म्हणायचा मुक्त. आणि तिसरा प्रकार म्हणजे मुमुक्षू, आणि तो मुमुक्षू आजच्या अभंगातला आपला अधिकारी आहे. मग महाराज मुमुक्षू कोणाला म्हणायचं? ज्ञानोबाराय म्हणतात आपुलिया सोडवणे मुमुक्षू का जागो म्हणे सर्वस्व करणे हेच एक. त्याच्या मनामध्ये फक्त तीव्र इच्छा असते का त्या परमात्म्याचं दर्शन मला कधी होईल, त्या संताची भेट मला कधी होईल, या संसार रूपी सागरातून मी कधी तरून जाणार, किंवा मला हे जे ब्रह्मज्ञान आहे का त्या ब्रह्मज्ञानानं मोक्ष होणार आहे, ते मोक्ष मला महाराज होण्याकरता महाराज म्हणतात ते ब्रह्मज्ञान कधी होईल, अशी ज्याच्या मनामध्ये तीव्र अशी तळमळ आहे याला म्हणायचं मुमुक्षू. किंवा कै मी उद्धार पावे.